जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण मिळावं या मागणीकरता बार्शी तहसील कार्यालयासमोरील साखळी उपोषण आजचा हा पन्नासावा दिवस आहे. बार्शी तालुक्यामध्ये एखाद्या समाजाच्या आंदोलन प्रश्नावरती चाललेलं हे सर्वात मोठं आत्तापर्यंतचं आंदोलन आहे. आजच्या ह्या पन्नास दिवसाच्या आंदोलनामध्ये दीपावलीसारखा मोठा सण येऊन गेलेला आहे, पण बार्शीतील गरजवंत मराठ्यांनी कोणत्याही प्रकारे घरी दीपावली साजरी न करता बार्शी तहसील कार्यालयासमोर साजरी केली म्हणण्यापेक्षा आम्ही या ठिकाणी बसून राहिलो आणि मराठा समाजाच्या व्यथा शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याचबरोबर ज्या ज्या मंडळींनी राजकीय मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला, विनाकारण द्वेषपूर्ण आरोप केला किंवा द्वेषपूर्ण विरोध केला, त्यांना जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न या साखळी उपोषणाच्या दरम्यान या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांनी केलेले आव्हान म्हणून चार दिवस आमरण उपोषण सुद्धा या साखळी उपोषणाच्या दरम्यान या ठिकाणी केलेला आहे. जरांगे पाटील ज्या पद्धतीनं सांगतील शांततेपूर्ण मार्गानं तसं आंदोलन इथं करण्याचा प्रयत्न साखळी उपोषणाच्या दरम्यान मागील पन्नास दिवसापासून होतोय. जरांगे पाटलांनी सांगितलं चोवीस डिसेंबरपर्यंत थांबा, चोवीस डिसेंबरच्या पुढची दिशा तुम्हाला सांगितली जाईल आणि बहुतेक करून ती दिशा मुंबईवरती आंदोलन करण्याची असणार आहे. शांततापूर्व मार्गाने ते आंदोलन असणार आहे, परंतु सरकारला झेपणार आणि पेलणार ते आंदोलन नसणार आहे. कारण मराठा समाज कालच्या रविवारी बघितलं, अंतरवाली सराटीला फक्त जरांगे पाटलांनी मिटिंग बोलवली होती. मिटिंगसाठी जवळपास तीस चाळीस हजार मराठा बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर इतर समाजाचे बांधव सुद्धा त्या मिटिंगला उपस्थित होते. प्रचंड असणारा जरांगे पाटलाच्या पाठीमागं सर्व समाजाचा पाठिंबा, या पाठिंब्याच्या बळावरती मराठा समाजाचा आरक्षणाची दिशा पोषित ठरणार आहे. सरकारनं चालू असणाऱ्या अधिवेशनामध्ये आमची अजून सरकारला हात जोडून विनंती आहे, या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपीचा मिटवा, मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण द्या आणि मराठा समाजाला न्याय द्या. जसं आपण या ठिकाणी बसून विविध प्रकारची मागणी केली, त्याचबरोबर जरांगे पाटील चौंडी या ठिकाणी जे धनगर समाजाचे बांधव उपोषणाला बसले होते त्या ठिकाणी त्यांनी जाऊन भेट दिली, धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला आणि धनगर बांधवांनी देखील मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला. त्याचं देखील आपण या ठिकाणी साखळी उपोषणाच्या दरम्यान अभिनंदन केलेलं आहे आणि त्या सर्व निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या तिसऱ्या टप्प्याला ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्यातील वाशी या ठिकाणी सुरुवात झाली, या ठिकाणी एकशे पाच जे सी बी लावून माळी समाजाच्या बांधवांनी, ओबीसी बांधवांनी त्यांचं जरांगे पाटलांचं खूप मोठं स्वागत केलं. त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी साखळी उपोषणाच्या दरम्यान अभिनंदन केलेलं आहे. अठरा पगड जातींनी, बारा बलुतेदारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. त्या सर्वांचं देखील या साखळी उपोषणाच्या दरम्यान आम्ही आता देखील अभिनंदन करतो आणि यापूर्वी देखील आम्ही सर्वांनी त्यांचं त्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये मराठा समाज सर्व समाजाच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणाचा लढा लढेल आणि सर्व समाजाला देखील न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये मराठा समाज मागच्या काळामध्ये देखील आम्ही तशी भूमिका घेतलेली आहे, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भूमिका घेऊ असंच आम्ही या पन्नासाव्या दिवशी ठरवतोय. आणि पुन्हा एकदा जोपर्यंत जरांगे पाटील सांगत नाहीत आणि मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत बार्शी तहसील कार्यालयासमोरचं साखळी उपोषण हे चालूच राहील. कोणताही त्याच्यामध्ये खंड पडणार नाही. भले ऊन येऊ द्या, वारा येऊ द्या, पाऊस येऊ द्या, थंड येऊ द्या. आणि आम्ही ते मागच्या पन्नास दिवसामध्ये तर सगळं भोगलंय. पाऊस आला, थंडी पडली, ऊन आलं, सगळं झालेलं आहे. हे सर्व आम्ही या पुढच्या काळामध्ये भोगू आणि मराठ मराठा आरक्षणाचा लढा हा का कायमचा आम्ही चालू ठेवू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा.